किती प्रमाणाने करून घेतात त्याविषयी थोडक्यात बोलणार आहे. आम्ही ज्या पी एस सीमध्ये काम करतोय, उपकेंद्र आहे सोनखांब, आणि सगळ्यांनाच त्या अडचणी असतात आणि त्या अडचणी कशा प्रकारे आम्ही काम करतो त्याविषयी थोडक्यात बोलते. आता आपण आशा माणूस तर एकच आहे, परंतु आपल्यांना कामं किती करू करावे लागतात. आता जर ऑनलाईन काम सांगितलं किंवा एखादी डिलेवरी म्हटलं आणि लसीकरण म्हटलं, सगळे सगळे कामं आपल्यालाच करावं लागतात. मग समजा आपण डिलेवरीची केस पण त्याच दिवशी घेऊन जायचं आहे आणि लसीकरण पण त्याच दिवशी आहे आणि वरून मग अजून आहे ऑनलाईन काम, आणि एखादा बाळ आहे त्याला पण रेफर करून त्याला पण घेऊन जायचं आहे, आणि अजून एखादी माता आहे की ती तिचं ब्लड वगैरे चेक करायला घेऊन जायचं आहे. सगळं सगळं कामं. आणि एखादी माता अशी आहे की जिचं ब्ल एच बी कमी आहे, त्यांना पण आयर्न सुक्रोज लावायला त्यांना पण दरवेळेस आपल्याला घेऊन जावं लागतं. म्हणजे हे एवढे कामं असतात आणि ते काही काही कामं एका दिवसात चार पाच कामं असतात आपल्याला. आणि मग त्यावरून अजून उपकेंद्राला मीटिंग असते किंवा पी एस सीला मीटिंग असते. एकाच दिवशी तीन तीन चार चार कामं निघून येतात. मग आपण तो प्रॉब्लेम सांगायला गेलो तर मीटिंग मीटिंगला नाही गेलो, मग तिथं पण बोलणे खावं लागतात आपल्याला. आणि उपकेंद्राला पण तसंच होतं, जर आपण नाही गेलो तर मग आप आमच्या उपकेंद्रात आता डायरेक्ट ते लेटर काढतात. एकाच मीटिंगला नाही गेलो ना ते डायरेक्ट लेटर काढतात की आशा या मीटिंग मीटिंगला उपस्थित नाही. हे नाही समजून घेत की आशा का नाही आली आहे, विचारत पण नाही आशाचा प्रॉब्लेम काय आहे, एखादी मात्याला घेऊन गेली आहे किंवा एखाद्या बच्चूला घेऊन गेली आहे की एखादी डिलेवरी घेऊन गेले, हा प्रश्न त्यांना काही समजत नाही. फक्त आशाला त्यांना काम पाहिजे बस. मग मला एवढं सांगायचंय, एका दिवसात आशा एक काम करते ना, मग करू द्यायला पाहिजे. आणि दुसरं काम जर तिच्याकडून नाही होत आहे तर नाही होत आहे ना, माणूस आहे ना. मग हा प्रश्न ना आपल्या पी एस सीला किंवा कुठं पण आपल्या संघटनेतर्फे लेटर द्यायला पाहिजे की आशा जर एखादं काम करत आहे तर त्या कामात तिला ते पण कामच आहे ना. एखाद्याचा जीव वाचवायचा आहे तर आपण कोणते काम, मीटिंगला जाऊ की जीव वाचवू बरं? मग तेच करू ना की, आणि जीव वाचवायला गेलो आणि मीटिंगला नाही गेलो तर मग लेटर काढतात.
हे योग्य नाही ना. मग आमचं म्हणणं हेच आहे की जर आशा काम करते, कोणतं पण आरोग्याचंच काम करते ना, आणि ऑनलाईन काम एखाद्या दिवशी थांबलं तरी चालेल, पण जीव वाचवायला पाहिजे ही आपल्या आपली इच्छा असते आणि आपला उद्देश तोच आहे, बालमृत्यू आणि माता मृत्यू कमी करायचा. मग आपलं जे काम आहे त्याच्यावर आपण फोकस करतो की नाही? मग एखाद्या वेळेस थोडं लेट झालं ऑनलाईन काम करायला तर त्यांनी समजून घ्यायला पाहिजे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्या म्हणजे आप-, आपण विचार करून आपल्या जे संघटनेवाले आहेत त्यांनी मिळून आपण सगळ्यांनी मिळून लेटर द्यायला पाहिजे की जर आशा हे काम करत आहे तर याच्या ह्यामध्ये तुम्ही समजून घ्यायला पाहिजे असं. आणि आमचा प्रश्न तोच आहे, सगळे सगळे म्हणजे ऑनलाईन काम पण करून घ्याय-, घे-, घेतात आपल्याकडून आणि हे काम पण, मगच एकत्र सगळं काम नाही होत. ऑनलाईन काम आणि होतं, पण जर आपण करायला गेलो ना तर इतका हाल होतोय. बघा आता एकच काम एकाच दिवसात चार पाच कामं राहिले, मग आशाच्या डोक्यावर किती ताण असतो. कधी कधी असं वाटतं, वाटतं की आपणच, अं, पागल होऊन जाऊ असं. खरं आहे, कामच एवढी असतात ना. मग आशाच्या आरोग्याविषयी पण आपण, अ, विचार करायला पाहिजे की आपण दुसऱ्यांना वाचवतोय पण आपलं काय? आणि हा प्रश्न त्यांना समजायला पाहिजे. म्हणून आपण सगळ्यांनी मिळून पी एस सीला किंवा आपण, अ, उपकेंद्राला जिथं काम करतो त्यांना तो एक तरी लेटर द्यायला पाहिजे की जर आशा काम करत आहे तर मीटिंगला एखाद्या दिवशी नाही आली तर मग त्या गोष्टी समजायला पाहिजे त्यांनी. आणि एवढे बरेच असे प्रश्न आहे ते एकाने सॉल्व्ह होत नाही, ते सगळ्यांनी मिळून करायला पाहिजे. आणि ते आपण सगळ्यांनी केलं तर मग ते पुढं आपण स्वतंत्र होऊ शकतो. आणि हे सगळे कामं आपण करून घेतोय. आम्ही कधीच आपण हे नाही सांगत की आम्ही काम नाही करणार, करतोच. आणि सगळं काम आमच्या तिथं, तिथं जर मीटिंग राहिली, आमचे एक सी एच ओ आहे, ती सी एच ओ जर सगळे रिपोर्ट घेऊन बोलवते आम्हाला, आमच्याकडून सगळे रिपोर्ट घेऊन घेते आणि जेव्हा इन्सेंटिव्ह फॉर्म भरून आपण सही मागतो, आम्हाला सही देत नाही, त्याच दिवशी सही नाही देत ती. आणि ही खरी गोष्ट आहे. आम-, आमच्याकडून सगळे रिपोर्ट घेऊन घेते आणि आता आम्ही फॉर्म भरून मग मॅडम सही करा म्हणतो, त्या दिवशी सही नाही करत. मी सही नाही, डायरेक्ट बोलते मी सही नाही करणार असं. हा, मग कारण सगळी कामं आपण करतो ना, आणि तरी आपल्याला सही नाही देत त्या. सगळे रिपोर्ट आपण द्यायचे त्यांना आणि पुन्हा ते सांगतात की आम्ही तुम्हाला सही नाही देणार. म्हणजे आपण घरोघरी फिरून सगळं काम करून घेतो आणि त्यांना आयतं जाऊन देऊन देतो. आम्ही हे काम केलं आणि वरून म्हणता आम्ही सही नाही देणार. नियम असा असायला पाहिजे, जे प्रॉपरली जाऊन काम करतात ना ह्यांच्याकडून तुम्ही सही घ्यायला पाहिजे. सगळं उलट होत आहे. जे काम करतात त्यांच्याशी अन्याय होत आहे. सगळ्या पी एस सी मध्ये मला तरी माहिती आहे आणि आम्हा आमच्याशी असंच होतंय, म्हणून मला थोडं दुःख वाटतं. आणि आशा घरोघरी फिरून काम करते आणि किती काम करते, एका दिवसात चार पाच कामं करून टाकते ती. मातेला घेऊन जायचं, सगळं सगळं काम करते, तरी पण तिला जेव्हा रिपोर्टिंग करायची असते, रिपोर्टिंग तीच आपले रिपोर्ट सगळ्यांना देऊन देते आणि आपला आपला जो मानधनचं वाउचर राहिले त्याच्यावर ते सही करत नाही आणि हे योग्य नाही वाटत. म्हणून आपण सगळ्यांनी मिळून पी एस सीला ले पी एस सीच्या लेवलवर आणि तालुक्याच्या लेवलवर लेटर द्यायला पाहिजे की आमच्याशी असा अन्याय नाही व्हायला पाहिजे, कारण आम्ही काम करतोय. जर आम्ही काम नाही करत आहे तर आम्हाला पैसे तुमचे नकोय, पण आम्ही काम करतोय ना, मग आम-, आमचा हक्क आम्हाला पाहिजे. एवढं तरी हा प्रश्न मांडायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे आणि माझे दोन शब्द इथंच मी संपवते.
तुमचं लेटर काढण्याचा आई तुमचा नोटीस देण्याचा प्रश्न हा पहिल्यांदा आम्ही इथं ऐकलाय.
हा, आजच ऐक.